हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Wide. वाईडचा मराठीत अर्थ रुंद, विस्तीर्ण, विस्तृत, अनावृत, मुद्द्याला सोडून, च्यापासून फार दूर, धूर्त, चाणाक्ष, नेत्र इत्यादी पूर्ण विस्फारलेला, आवाक्या बाहेरचे, लक्ष्यापासून दूर, भलतीकडे, पूर्णपणे, सताड किंवा जास्तीत जास्त होत आहे. वाईडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, How wide is this road? दुसरा वाक्य आहे, I was wide awake all night. तिसरा वाक्य आहे, The college offers a wide range of sporting activities. चौथा वाक्य आहे, The paper has a wide readership. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.